वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आली.
जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आली. वीरशैव व्हिजनची वार्षिक सर्वसाधारण सभा भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर इथं वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यात बसव जयंतीच्या निमित्तानं नूतन उत्सव समिती गठीत करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्ष म्हणून गौरीशंकर अतनुरे, सचिव म्हणून अविनाश हत्तरकी, सहसचिव मन्मथ कपाळे, कार्याध्यक्ष प्राध्यापक शिव कलशेट्टी, सहकार्याध्यक्ष गणेश घाळे, कोषाध्यक्ष श्रीमंत मेरू, सहकोषाध्यक्ष आनंद नसली, व्याख्यानमाला प्रमुख प्राध्यापक मलकप्पा बणसगोळे, उपप्रमुख राहुल बिराजदार, प्रसिद्धी प्रमुख अमोल कोटकोंडे, शिवानंद येरटे, सांस्कृतिक प्रमुख बसवराज जमखंडी, धानेश सावळगी, प्रवक्ता विनायक दुदगी, नियोजन समिती सोमनाथ चौधरी, गंगाधर झुरळे, अमित कलशेट्टी, विजयकुमार हेले, सिद्धेश्वर कोरे, प्रसाद गोटे, राकेश शिलवंत, सोशल मीडिया प्रमुख चेतन लिगाडे, केतन अंबुलगे, पूजा प्रमुख मेघरा स्वामी, संगमेश्वर स्वामी, सल्लागार म्हणून आनंद दुलंगे, सोमेश्वर याबाजी, नागेश बडदाळ, संजय साखरे, शिवानंद सावळगी, राजेश नीला, मनोज पाटील, बसवराज चाकाई, संतोष अंकत, बद्रीनाथ कोडगी, दीपक बडदाळ, महेश कोटीवाले, राहुल शेटे, योगेश कापसे, संगमेश कंठी, नागेश गदगे, अरुण पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन अध्यक्ष बिराजदार यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बसव जयंतीनिमित्त बसव सप्ताहाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर वर्षभर विविध क्षेत्रातील उपक्रमांचं आयोजन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. प्रास्ताविक राजशेखर बुरकोले यांनी केलं. सूत्रसंचलन राहुल बिराजदार तर आभार सोमेश्वर याबाजी यांनी मानले.
आज वीरशैव व्हिजनची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री मन्मथेश्वर मंदिर येथे घेण्यात आली. या सभेत अनेक विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये नूतन उत्सव समिती अध्यक्षपदी श्री विजयकुमार देशमुख, श्री विजयकुमार बिराजदार आणि नूतन उत्सव समिती सचिवपदी श्री अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीरशैव व्हिजनच्या विश्वस्तपदी एक 3 सदस्यांची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर युवक आघाडीची देखील आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आज या नूतन उत्सव समितीला मी शुभेच्छा देतो. वर्षभर त्यांनी अनेक विविध क्षेत्रात उपक्रम राबवावेत आणि वीरशैव व्हिजनच्या कार्याचा आलेख असाच उंचावर ठेवावा अशी त्यांना विनंती.
आज उत्सव समितीच्या अध्यक्षपदाची तसेच सचिव व उपसचिव किंवा कोषाध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं निवड आज करण्यात आलेलं आहे. तसेच युवक आघाडीचं पण निवड आज करण्यात आलेलं आहे आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना मी वीरशैव व्हिजनचा विश्वस्त या नात्याने या बसव सप्ताहाच्या किंवा बसव सप्ताहानिमित्त वीरशैव व्हिजनच्या वतीने जे काही कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष बुरकुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा बसव सप्ताह यशस्वी करण्यासाठी आपण सर्व जण प्रयत्नशील राहूयात आणि या कार्यास आमच्या नूतन अध्यक्षांचे तसेच सचिवांचे मी वीरशैव व्हिजनचा विश्वस्त या नात्याने त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो.